स्मार्ट मीटर संदर्भात नागरिकांमध्ये संभ्रम, बळजबरीने स्मार्ट मीटर बसवू नका, आमदार आशुतोष काळे यांच्या महावितरण अधिकाऱ्यांना सूचना. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांना महसूल आणि महावितरण विभागाबाबत येणाऱ्या विविध अडीअडचणी समजून घेऊन संबंधित कार्यालयांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांसमवेत समक्षपणे चर्चा घडवून या अडीअडचणी सोडविण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक आठ रोजी सकाळी साडेदहा वाजता कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार आयोजित केला होता. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक नागरिकांनी आपल्या समस्या जनता दरबारात मांडल्या आहे. आमदार आशुतोष काळे यांनी तात्काळ या समस्यांची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तसेच विभागांना सूचना केल्या आहेत. लवकरात लवकर नागरिकांचे कामे मार्गी लावावे. आज महसूल आणि वीज वितरण विभागाचे संदर्भातील अडीअडचणींच्या विषयांवर जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. स्मार्ट मीटर संदर्भात नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे. नागरिकांनी जनता दरबारात या संदर्भात आवाज उठवला आहे. अधिकाऱ्यांनी सुद्धा यावर त्यांची बाजू मांडली होती. आमदार आशुतोष काळे यांनी यावर तात्काळ दखल घेऊन नागरिकांचा संभ्रम दूर करावा. बळजबरीने मीटर बसवू नये. संभ्रम दूर करून जनजागृती करून त्यानंतरच स्मार्ट मीटर बसावे अशा सूचना त्यांनी केल्या आहेत.
ऐच्छिक विषय ठेवा, ज्याला लागेल त्याला द्यावा. त्यांची जबरदस्ती सगळ्याच सगळ्यांना कंपल्सरी देत आहे. तर नवीन स्मार्ट मीटर ऐच्छिक
दादा
लक्ष केलं जातं एमएससी बोर्ड.
हो,
दादा
स्मार्ट मीटर नाही ना,
बळजबरीनं स्मार्ट मीटर बसवले जाऊ राहिले बळजबरीने.
नागरिकांना न विचारता स्मार्ट मीटर बसवत आहेत.
बळजबरीनं मीटर मीटर बसवले.
जून महिन्यापासून मुद्दामून एमएससीबीने चुकीचे वीज बिल दिले. दादा, चुकीचे वीज बिल दिलं की एमएससीबीचे अधिकारी सांगतात वीज बिल दुरुस्तीचा अर्ज द्या. यांच्याकडे अर्ज उपलब्ध नाही. वीज बिल चुकी झाली, एमएससीबीची चुकी, अर्ज नागरिकांनी दुकानातून आणायचं, त्यांच्याकडे अर्ज सुद्धा उपलब्ध नाही तक्रार अर्ज. दुसरी गोष्ट, मोठमोठ्या सोसायट्यांमध्ये न विचारता स्मार्ट मीटर बसवलेले आहेत. नागरिकांची कुठलीही परवानगी घेतलेली नाही.
आम्ही अर्ज दिलेले बसवायचे नाही म्हणून अर्ज यांच्याकडे आम्ही दिलेले तरी बळजबरी येऊन
परवानगी नाही.
न विचारता संपूर्ण राज्यात दादा त्याबद्दल संभ्रम आहे आणि अधिकारी कुठलेही त्याबद्दल शंकांचं निरसन करत नाही.
बसव.
बरं, दुसरी गोष्ट दादा, ते ते आहे ना वेगवेगळ्या कंपन्यांना त्याचे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आणि ते मीटर वेगवेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या पद्धतीने बिल
जाणून बुजून
आणि कंपल्सरी नसेल तर ज्यांना बसवले विदाऊट परवानगी बसवले ते परत बदलणार का?
आले जातात. एका ठिकाणी वेगळं तर एका ठिकाणी वेगळं.
मीटर बदलवणे हे जे आहे ना कंपल्सरी आहे. स्मार्ट मीटरबद्दल गैरसमज करू नका. स्मार्ट मीटर म्हणजे आपले जुन्या मीटर सारखेच आहे, परंतु या स्मार्ट मीटरमध्ये सध्या आपल्याला एक अद्भुत सुविधा दिलेली आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा दिवसामध्ये आपण जे वीज वापरणार आहे त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी हा फार मोठा संदेश दिला की ऐंशी पैसे पर युनिट आपल्याला कमी होत आहेत आणि दहा टक्के वीज बिल कमी होत आहे. त्याच्यामुळे या स्मार्ट मीटर आणि आधीच्या मीटरमध्ये काही नाही. हा संभ्रम तुमच्या मनातला दूर करा. आपल्याला एखादा जर वाटत असेल काही बदल असेल तर त्या स्मार्ट मीटरच्या बाजूला मी जुनं मीटर आपल्या बाजूला लावून देण्यात येईल. सॅम्पल म्हणून प्रत्येक सोसायटीमध्ये आपल्याला स्मार्ट मीटरच्या बाजूला जुनं मीटर पण ठेवूया, त्याच्यामुळे तो फास्ट होतो वगैरे असं काही नाहीये. परंतु फायदा आहे आपल्याला की आपल्या दिवसामध्ये आपल्याला ऐंशी पैसे युनिट कमी येतात.
नागरिकांची
मागच्या तीन महिन्यामध्ये आपण त्यांचे मीटर बदलवलेले आहेत, त्यांना बिलं कमी आलेले आहेत, ते आपल्याला दाखवण्यात येतील. आपण ऑफिसमध्ये या, कुणाला बिलं कसे कमी झालेले ते समजून सांगण्यात येईल. एखाद्याचं बिल जर चुकलं असेल तर ते दुरुस्त करतो. त्याच्यासाठी कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्सच्या दुकानात घेण्याची गरज राहणार नाही. ते पुढे थांबा ना. आपण फक्त साध्या कागदावर माझा बिल चुकलेलं आहे, माझा बिल दुरुस्ती करण्याची गरज आहे असं द्या. कुठलाही तक्रार अर्ज झेरॉक्सच्या दुकान घेण्याची गरज पडणार
याच्या आधी घ्यायला लागतो. बरं साहेब, एकच शंका आहे की हा स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे का? ही नागरिकांची सगळ्यात मोठी शंका आहे. आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवत आहे, ते प्रीपेड
नाही. नाही नाही सध्या
अरे आमदार महोदय, आमदार साहेब, आमदार साहेब, आमचे आमचा आमदार साहेब,
कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही एवढंच सांगा फक्त आम्हाला, बाकी आमचं काही नाही. याच्यावर पूर्ण राज्यामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम आहे, नागरिकांमध्ये रोष आहे, आंदोलनही होत आहेत.
महाराष्ट्र सरकारने
तुम्ही न विचारता ग्राहकाचे मीटर बदललेले सोसायट्यांमध्ये कुठेही.
न विचारता म्हणजे आता आपल्याला विचारायची
आणि जर तुम्ही जर बोलले विचारलं असेल तर ते पुन्हा तुम्ही बदलून देता.
आमदार साहेब, विषय असा आहे का
आपण तुम्हाला समजावून सांगू,
वेगवेगळ्या
मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलं होतं
विचारायची गरज नाही.
खाडे साहेब हे सगळे संघ निरसन करतात साहेब,
का परमिशन घेतल्यानंतरच ते मीटर बसवलं जातील.
एक एक आपल्याला आपल्याला अधिकार दिलेले आहे.
आपले अधिकारी निरसन करतात. तुम्ही जे सांगितलं हे खाडे साहेबांनी सांगितलेलं आहे, हे खंदारे साहेबही सांगतात.
आपण प्रत्येक सोसायटीमध्ये आपण एक एक कॅम्प लावू, तिथे समजावून सांगू. तुम्ही म्हणता आमदार साहेब, आपण प्रत्येक सोसायटीमध्ये वेगवेगळ्या नगरमध्ये आपण कॅम्प घेऊया आणि तिथे समजावून सांगू ना आपण लोकांना.
एकच सांगायचं आहे, स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे किंवा नाही?
नाही, सध्या त्याच्यावर काहीच नाही. जे आहे ते जुन्याप्रमाणेच आहे. सध्या त्या प्रीपेड होणार नाही.
स्मार्ट मीटर प्रीपेड कॉम्पॅटेबल आहे की नाही? उद्या हेच तर तुम्ही प्रीपेड साठी वापरणार असेल तर तो जनतेला भुर्दंड आहे.
नाही, जनतेला कुठलाही भुर्दंड याच्यामध्ये नाही आहे. जनतेला कुठलाही एक रुपयाचा भविष्यामध्ये
भविष्यामध्ये भविष्यामध्ये म्हणणार
बदलण्याचं
भविष्यामध्ये
बदलण्याचं
एक
मीटर
बदलण्याचा हेतू काय मग तुमचा?
कारण काय?
भविष्यामध्ये सुद्धा कुठलाही ग्राहकाकडून पैसे घेण्यात येणार नाही.
साहेब ऐकून घ्या, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहे.
तुम्ही तुम्ही उद्या जर त्याचा चार्ज जर ग्राहकांनी टाकला समाधान नंतर ऐकत नाही दादा.
आमदार साहेब, आमदार बाहेर घेऊन मोबाईल बघा, पोस्टमध्ये काही राहिलं नाही. वायरमन काय करताय खाली माहिती का? वायरमन असं करताय का पैसे देतो का मग तो जुनं राहील, नाहीतर मी पैसे नाही नाही पैसे पैसे न देणाऱ्या माणसाचा स्मार्ट
नाही नाही नाही, असा कुठलाही संभ्रम करू नका. पैशाचा काही संबंध नाही.
कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे वेगवेगळ्या.
मीटर बसून राहिले ते. आमदार साहेब मुद्दा आहे
सगळ्यांचे मीटर सरसकट आपण बदलणार आहे.
खालचा आमदार नाही नाही त्याचा विषय असा आहे की ते कंपल्सरी नाहीये.
नाही
जर तुम्ही जनरल मीटर सर्वसामान्य माणूस आणून बसवतो तर त्याला तुम्ही कंपल्सरी त्याला न विचारता स्मार्ट मीटर का बसू राहिले?
नाही, आता जुना मीटर मार्केटमध्ये उपलब्धच नाहीये आमच्याकडे, पण मार्केटमध्ये उपलब्ध नाही.
आहे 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 साहेब, नाही नाही आणि सांगताना काय सांगता, सरकारचं धोरण आहे म्हणजे आमच्या सरकारवर का तुम्ही त्याचा लोकांमध्ये रोष करू राहिले?
चालू मीटर का बदलले साहेब? चालू मीटर का बदलले? जुने चालू मीटर का बदलले?
चालू मीटर तेच सांगितलं ना, आपल्याला दिवसामध्ये ही मोठी सुविधा द्यायची लोकांना की आठ
लोकांची
साहेब तुम्ही हा सरकारवर
पैसे.
परवानगी नसताना.
का बसवलं?
हा
परवानगी नसताना का बसवलं?
तुमचे लोक सरकारवर दोष देऊ राहिले.
परवानगी कुणाची? परवानगीचा प्रश्न नाही. आपण
उद्या जर लोकांनी सांगितलं आमची परवानगी आहे, नव्हती, तुम्ही मीटर बदलले, त्यांना तुम्ही परत त्यांचे जुने मीटर बसवले.
मीटर बदलवण्यासाठी कॅम्प घेतो
नाही, तुम्ही ना एक काम करा, जे सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये पहिले कॅम्प घ्या.
त्या त्या सोसायटी.
मग याचा फायदा काय, तोटा काय, हे काय जुनं मीटर कसं चालतंय, नवीन मीटर कसं चालतंय, एक आठवडाभर त्या सोसायटीला दोन्ही मीटर कसं चालतंय हे बघू द्या, किती बिल येतंय ते बघू द्या, आणि मग तुम्ही त्यांचं बदलायचं हे घ्या. बळजबरीने कोणाचंही बदलू नका,
हा मुद्दा आहे आमदार साहेब, त्याचा आपल्यावर म्हणजे सरकारवर दोष आहे.
बळजबरीने कोणाचंही बदलू नका, लोकांना ते कळू द्या ते काय होतं त्याच्यामधून ते कळाल्याशिवाय त्यांचा संभ्रम दूर होणार नाही. पहिले संभ्रम दूर करा आणि मग बसवायचं कॅम्प घ्या, कॅम्प घे तुमचं मोहीम घ्या.
त्याच्यासाठी जून महिन्यात आहे ना दादा, खूप नागरिकांना चुकीचे बिल कंपनीकडून दिले गेले. कशासाठी?
दादा, ते वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या बिलं येतात.
फक्त अधिकारी सांगायचं चुकीचं बिल आलं, मीटर बदलून टाका. हे फक्त मीटर बदलण्यासाठी.
महसूल आणि एम एस सी बीच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास त्रेसष्ट अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये शहाण्णव अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट शहाण्णव महसूलचे होते आणि काही तीस पस्तीस एम एस सी बीचे होते. तर त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे त्रेसष्ट अर्ज आता आलेले आहे पंधरा दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता एम एस सी बीच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून नऊ ते सहा हे स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. तर याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली, त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये, त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, तर त्याचा अर्ज निश्चितपणे घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळे कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठलीही कारवाई होणार नाही असं काही मनात ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू एवढं बोलतो. धन्यवाद.
आपले वार्डे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे असा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेन.